सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून गेल्या पन्नास दिवसापासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून तेरा तारखेला आपण वैरागमध्ये ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन केले होते. अतिशय रॅलीचं आयोजन केल्या केल्यामुळे वैराग पोलीस स्टेशनमध्ये बेचाळीस जणांवर आपल्या सर्व सहकार्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. या संदर्भात आपले मत काय?
तेरा तारखेला बुधवारी सकाळी नऊ वाजता आम्ही रॅलीचे नियोजन केलं होतं. त्याच्या आधी आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं की असं असं आम्ही बुधवारी सकाळी नऊ वाजता एक एक बावन्न गावामधून ट्रॅक्टर येणार आहेत असं आम्ही निवेदन आम्ही पोलीस स्टेशन दिलं होतं. आणि ज्यावेळेस रॅली चालू झाली, ट्रॅक्टर रॅली, त्यावेळेस मात्र प्रशासनाला प्रशासनाला कसलाही ताण न ये न येऊ नये किंवा त्यांना कसलाही ताण आम्ही दिला नाही. आम्ही मराठा म्हणून आम्ही शिस्तीचं पालन करतो. आम्हाला सुद्धा आमच्या जातीचं जातीला कुठं बट्टा लागू नये ही काळजीसुद्धा आम्हाला कुठं असते. आणि आम्ही आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांनी पूर्णपणे काळजी घेतलेली आहे आणि कुठलाही बट्टा लागलेला नाही, कुठलंही काय केलं नाही. अतिशय छान आणि छान पद्धतीनं आमची ट्रॅक्टर रॅली झाली आहे आणि पूर्णपणे मीडियानं पूर्ण महाराष्ट्रानं दखल घेतली आहे. आणि एवढं सगळं प्रशासनाला आम्ही ताण दिला नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर आले म्हणून काहीतरी आमच्यावर षडयंत्र करायचे आणि आम्हाला कुठं थांबायचा प्रयत्न करायचा. आज आम्हाला जवळजवळ आमच्या चाळीस बेचाळीस गावाच्या शेतकरी बांधवावर आज एकशे पंचेचाळीस, एकशे त्रेचाळीस व एकशे पस्तीस या कायद्यान्वये आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अजून तो आमच्यापर्यंत काही पोच झाला नाही, परंतु त्याची काही आम्हाला व्हॉट्सॲपवर माहिती भेटली. मग आता आम्हाला एक कळना गेलं आहे की बाबा आम्ही मराठा म्हणून आम्ही मराठा म्हणून एवढं प्रशासनाला आम्ही कुठला ताण दिला नाही. एवढं सगळ्या बेचाळीस बावन्न गावची बावन्न गावचे ट्रॅक्टर आले, त्यांनी शांतता पद्धतीनं इथं रॅली काढली. मग नेमकं वागायचं कसं हा प्रश्न आमच्यासमोर पडला आहे. आणि एवढं शांतता पद्धतीने जर करत असेल आणि जर आमच्या विरोधात जर कोणी षडयंत्र करायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला, मीच नाही, एक आम्ही आयोजक आहोत, आम्ही आमच्या बावन्न गावातील जनता कुठल्याही काय कुठल्याही गोष्टीला आम्ही थांबणार नाहोत. आणि आम्हाला सर्वोपरी जरांगे पाटलांचा आदेश आमच्या सर्वोपरी, जो जरांगे पाटील साहेब आम्हाला जो आदेश देतील तेवीस तारखेला सभेला तो आम्हाला सर्व मान्य असेल. बोला.
जय शिवराय. मराठा समाजाच्या आंदोलनासाठी सर्व बावन गावातून सर्व ट्रॅक्टरधारक शेतकरी आले. आम्ही रितसर कुणालाही त्रास न होता, शासनाला कुठलीही न इजा पोचवता, अतिशय शांततेत अतिशय शांततेत जरी आम्ही आमचं मागण्या किंवा आम्हाला काही प- लोकांनी येऊन ही मराठी समाजाने पाठिंबा दिला, एवढं शांततेत करूनही गुन्हा दाखल होतो.
आळं बी होतो, बळ बी होतो. तुम्ही विनाकारण जर आम्हाला डवचत असाल तर त्याचा तुम्हाला आमचा मराठाचा हाबडा का आहे हे दाखवून देऊ, ह्याची शासनानं नोंद घ्यावी. त्यांनी विनाकारण आमच्या भावनेशी खेळून आमची टिंगल टवाळकी करू नये, ह्याची दखल घ्यावी.